वारली कला, महाराष्ट्राची प्राचीन सांस्कृतिक परंपरा. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचा एक अनमोल ठेवा वारली कला याविषयी जाणून घेणार आहोत. ही एक प्राचीन आणि वैशिष्ट्यपूर्ण कला असून ती आपल्या परंपरांचे आणि निसर्गाशी असलेल्या संबंधांचे सुंदर प्रतिबिंब आहे. वारली कला सुमारे 2500 ते 3000 वर्षापूर्वीची असल्याचे मानले जाते. सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये राहणाऱ्या वारली जमातीने ही कला विकसित केली. या चित्रकलेतून त्यांच्या दैनंदिन जीवनशैलीचे आणि निसर्गाशी असलेल्या भावनिक नात्याचे दर्शन घडते. पूर्वी ही चित्रे फक्त घरांच्या भिंतीवर काढली जात असत. लग्न, सण उत्सव आणि धार्मिक विधींमध्ये वारली चित्रांचे मोठे महत्त्व आहे. ही कला अत्यंत साध्या आणि आकर्षक शैलीत रेखाटली जाते. चित्रांमध्ये मुख्यतः वर्तुळे, चंद्रसूर्य, त्रिकोण, पर्वत, माणसे आणि चौकोन यांचा वापर केला जातो. लालसर किंवा गडद तपकिरी पार्श्वभूमीवर तांदळाच्या पिठापासून तयार केलेला पांढरा रंग वापरला जातो. वारली चित्रांमध्ये शेतकरी, प्राणी, नृत्य, लग्न समारंभ आणि सण उत्सव यांचे चित्रण असते. लग्न चौक हा वारली कलेतील एक महत्त्वाचा घटक आहे, ज्यामध्ये विवाहविधीचे चित्रण केले जाते. वारली कला ही केवळ चित्रकला नाही, तर ती जीवनशैली आणि निसर्गाशी असलेल्या अतूट नात्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. या चित्रांमधून निसर्गपूजा, एकत्रित कुटुंब संस्था आणि ग्रामीण जीवनाचे विविध पैलू स्पष्टपणे दिसून येतात. वारली समाज निसर्गाला देव मानतो आणि त्यांच्या चित्रांमध्ये वृक्ष, प्राणी आणि जलस्रोतांचे विशेष स्थान आहे. आज ही कला केवळ भिंतीपुरती मर्यादित राहिली नसून हँडक्राफ्ट, वस्त्रप्रावरणे, पेंटिंग्स आणि गृहसजावटीमध्येही पाहायला मिळते. अनेक कलाकारांनी वारली कलेला आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवले आहे. वारली कलेचा जागतिक स्तरावर प्रसार करणारे सुप्रसिद्ध कलाकार जिव्या सोमास माशी यांचे नाव या कलेच्या संवर्धनासाठी घेतले जाते. जर तुम्हाला प्रत्यक्ष वारली चित्र पाहायची असतील तर पालघर, डहाणू, जव्हार आणि ठाणे या भागांना अवश्य भेट द्या. मित्रांनो, वारली कला ही आपल्या संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे. ती जतन करून पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे आपले कर्तव्य आहे. आपण सर्वांनी मिळून आपल्या परंपरांचे जतन करूया आणि महाराष्ट्राच्या या अद्वितीय वारशाचा अभिमान बाळगूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.